तर मित्रांनो, मी आज करणार आहे चिंबोरीचं कालवण आणि मार्केटमधून चिंबोऱ्या घेऊन आलोय. साईज बारकी आहे, चालेल. चला, दोनशे रुपयामध्ये काय पाहिजे अजून? मला दोनशे रुपयाला सात चिंबोरे भेटलेले बघा. तुम्ही चालू तर कालवण करायला तुम्हाला दाखवतो. आधी तर मी त्याला बेसिनमध्ये टाकून देतो. टोमॅटो पण घेतलाय. तो वाटण, त्या वाटण सर्व आहे, आला लसूण, मिरची मिरची जिरा मिरा सर्व त्यातच मिक्स करून घेतलाय मी. तो हेचपर्यंत तोपर्यंत मी चिंबोऱ्या साफ करून घेतो. हे नांगे बांधून देतात जे चावायला नको, आणि जर एकदा चावला बोट पाडल्याशिवाय राहत नाही. मला एक दोन वेळा चावलाय मला तो. वाचलो. परत कापून चिंबोऱ्या एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. अजून ब्रश असतो ना आपला, त्या ब्रशने घासून घ्यायची एकदम, कारण तिथं माती बिती खूप असते. त्याच्यामुळे ब्रश एक आणून ठेवलेला आहे घरी. गरम पाण्याने धुतल्यानंतर लवकर निघतं, इथं माती बिती जाम असते. ठीक आहे, माती इथं साईडला भरपूर तर घासून घ्यायचा. आता त्याच्यानंतर मी वाटण टाकतोय, तुम्ही केला होता तो तो घेतलेला आहे. याच्यावर टाकतो मसाला, तो घरगुती. मीठ आणि तो शिजेसपर्यंत मी चिमोरा एकदा साफ परत करून घेतो, आतमध्ये घाण बिन काढून घेतो, तोपर्यंत मसाला शिजेल आपला. साफ करून घेतलेला आहे, आतमधनं खोलून बिलून एकदम स्वच्छ पाण्याने धुवून पण घेतलेला आहे. तो टाकायचा त्या मसाल्यामध्ये. साफ करून घेतलेला आहे, आता मी टाकतो त्यांना.
चिंबोरी शिजलेली आहे, लाल लाल भडक झालेली आहे. तर अजून थोडा शिजवणार आहे मी. तो रस्सा जाम आहे, थोडासा कमी करायचा मला अजून.
तुम्ही खाली या.
आपली चिंबोरी रेडी झालेली आहे.
मग एवढीच आहे काय? किती होती?
बघा, चिंबोरी रेडी झालेली आहे मित्रांनो आपली. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो पण करा.